फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Kankavli नगरपंचायत निवडणुकीसाठी आज सकाळी साडेसातपासून मतदानाला सुरुवात झाली. या मतदानात एक आगळा वेगळा प्रसंग घडला आहे. स्वतःच्या लग्नाच्या दिवशी मुहूर्तापूर्वीच प्रभाग क्रमांक तेरामधील मतदार श्रद्धा शिवाजी परब या मतदान केंद्रावर दाखल झाल्या आणि लोकशाहीतील आपला अमूल्य मतदानाचा हक्क बजावला. श्रद्धा परब यांचे आजच लग्न असून मुंडावळ्या बांधलेल्या वेशातच त्या थेट कणकवलीतील विद्यामंदिर हायस्कूलच्या मतदान केंद्रावर पोहोचल्या. सकाळीच उपस्थित राहून त्यांनी कर्तव्यनिष्ठेचे उत्कृष्ट उदाहरण घातले. त्यांच्या या अनोख्या कर्तव्यपरायणतेची चर्चा संपूर्ण कणकवलीत सकाळपासूनच रंगली आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.